नमस्कार मित्रांनो, एक क्लिप ऐकायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे निस्सीम भक्त आहेत त्यांना किती माहिती आहे त्याची.
महाविकास आघाडीतर्फे सर्जेकोट म्हणजे मालवण इथे जो पुतळा होता आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला, त्याचा त्या
बघा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांचा पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने स्थापन झाला त्यांना आंदोलन करताना हेही माहिती नाही की जो पुतळा कोसळला तो सर्जेकोट येथे नाही तर राजकोट इथे कोसळला. दोन वेगळ्या गोष्टी. त्यांनी विकिपीडियात बहुतेक अभ्यास केला असावा यांनी किंवा यांच्या सचिवांनी, आणि यांचं भाषण लिहिलं असं किंवा सचिवांनी भाषण लिहिलं असावं आणि यांनी काहीतरी वेगळंच बोललं असावे. आणि पुतळा समुद्रात कोसळला असं त्यांना म्हणायचं आहे. तो पुतळा कुठे कोसळला हे तुम्हाला मला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्याच्यावर आता बरंच पाणी वाहून गेलं आहे. आज हे सांगायचं कारण म्हणजे आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाढवण बंदराच्या प्रकल्पाचा पायाभरणी सोहळा करताना जे भाषण केलं त्याच्यात त्यांनी अतिशय स्पष्टपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच्याबद्दल माफी मागितली आणि जे सगळे शिवप्रेमी आहेत त्यांचीही माफी मागितली. शिवाजी महाराजांची तर माफी मागितलीच, पण शिवप्रेमींचीही माफी मागितली. कारण जी चूक आहे ती चूकच आहे, त्याच्यामध्ये काही त्याचं कुठलं लंगडं स्पष्टीकरण होऊ शकत नाही. आणि या चुकीसाठी जे जे कोणी जबाबदार आहेत, राज्य सरकारचे लोक असतील, नौदलाचे लोक असतील, कंत्राटदार असतील, शिल्पकार असतील, जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे. पण त्यांना शिक्षा देण्याचा आणि हा पुतळा कोसळला म्हणून सरकारनीच राजीनामा द्यावं अशी मागणी करणारे नेमके कोण आहेत, ज्यांना राजकोटच माहिती नाही, जे सर्जेकोट म्हणतायत आणि पुतळा समुद्रात कोसळला म्हणतायत. कालचा माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि आजचं मोदींचं भाषण ऐकलं असेल तर त्यातले बरेचसे मुद्दे जुळतायत हे बघून मला आनंद झाला. अर्थात मोदींचं भाषण बरंच तपशीलवार आहे. मी माझ्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, मोदींनी त्याला आकडेवारी आणि आपण घेतलेल्या निर्णयांची जोड दिली. मित्रांनो, 2-3 दिवस उशिरा व्हिडिओ केले जात होते, याचं कारण म्हणजे 3च दिवसापूर्वी मी गेटवे ऑफ इंडियातून एका अभ्यास दौऱ्यासाठी जवाहर द्वीप, म्हणजे खरं ते बुचर आयलंड आहे, खाटकाच्या बेटाला जवाहरांचं नाव का दिलं मला कळलं नाही. जवाहरलाल नेहरूंना खाटकाशी काय जोडलं गेलं, पण ठीक आहे, आता त्या बेटाला जवाहर द्वीप म्हणतात, पूर्वी त्याला बुचर आयलंड म्हणायचे. त्या बुचर आयलंडला भेट दिली आणि तिकडनं मी आता ही बोट सर्व्हिस सुरू झाली आहे बेलापूर आणि गेटवे ऑफ इंडिया, त्यातनं तुम्हीही याला जाऊ शकता, पण बेलापूरपर्यंत जाता येतं. आणि जेव्हा तुम्ही गेटवे ऑफ इंडियापासून बेलापूरला जाता तेव्हा एक वेगळंच फिलिंग, एक वेगळंच वातावरण तुम्हाला दिसतं. म्हणजे तुम्ही आतापर्यंत मुंबईत किनाऱ्यावर उभं राहून समुद्राकडे बघता किंवा अटल सेतूवरनं समुद्राकडे बघता, पण समुद्रातनं मुंबईकडे बघताना जे एलिफंटाला गेले असतील किंवा अन्य कुठे गेले असतील त्यांना हे दिसलं असेल, पण जेव्हा तुम्ही समुद्रातनं खाडीच्या मुखात आणि खाडीच्या मुखातून नवी मुंबईत किंवा ठाण्यात तिथे प्रवेश करता तेव्हा तुम्हाला दिसतं की तुमच्या चहूबाजूला मुंबई आणि न्हावाशेवा ही बंदर आहेत. मला आधी वाटायचं मुंबई बंदर न्हावाशेवा बंदर म्हणजे एकच दांडी असेल आणि त्याच्यात काही बोटी लागत असतील, सामान उतरवलं जात असेल, तसंच न्हावाशेवाला इकडे कंटेनर पोर्ट, इकडे बल्क कॅरियर पोर्ट. पण मुंबई बंदराचा विस्तार जो तुम्हाला किनाऱ्यावरनं दिसतो त्याच्यापेक्षा कितीतरी विस्तार हा समुद्रात आहे. आणि हा सगळा विस्तार ब्रिटिशांच्या काळात आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतरच्या काळात आणि तसाच प्रकारचा विस्तार जवाहरलाल नेहरू बंदर आहे न्हावाशेवाचं, तिकडचा विस्तार. आणि तेव्हा मुंबईच्या आर्थिक महत्त्वाची प्रचिती तुम्हाला येते की तेव्हा मुंबई बंदरांनी मुंबईच्या विकासासाठी नेमकं काय योगदान दिलं असावं. कारण सुरुवातीला कलकत्ता हे ब्रिटिशांसाठी महत्त्वाचं बंदर होतं. जेव्हा सुएझचा कालवा उघडला गेला आणि मालवाहतूक थेट आखातातनं सुरू झाली, पर्शियाच्या आखातात तेल मिळालं, तिकडनं तेल वाहतूक सुरू झाली, तेव्हा मुंबई बंदराचं महत्त्व वाढलं. आणि मुंबई बंदराचं महत्त्व जसं वाढलं तसं मुंबई शहराचं महत्त्व वाढलं. अनेक प्रकारचे उद्योग मुंबईत सुरू झाले. पण आज जे मुंबईचे ठेकेदार असल्यासारखे वागतायत की मुंबई आमचीच, मुंबई महापालिकाही आमचीच, त्यांना या महत्त्वाची काडीची तरी जाण आहे का? कारण त्यांच्याच काळात वाढवण बंदर ठप्प करण्याचा अश्लाघ्य प्रयत्न केला गेला. नुसतं वाढवण बंदर नाही तर बुलेट ट्रेनही ठप्प करण्याचा प्रयत्न केला गेला. कारण काय सांगितलं गेलं तर मासेमारांसाठी. म्हणजे यांना कल्पना तरी आहे का की आपण कशाशी तुलना काय करतोय? मासेमारांचाही मुद्दा मी सांगणारच आहे, अगदी 2च मिनिटात सांगतो. पण एखाद्या बंदरात अवघ्या 4-5 मैलावर 20 किलोमीटरचा ड्राफ्ट असणं म्हणजे काय, 20 मीटरचा ड्राफ्ट किंवा 20 मीटरची खोली असणं म्हणजे काय, याचा अर्थच ज्यांना कळत नाही, कशातलंच काही कळत नाही आणि अर्थही कळत नाही, त्यांना ही गोष्ट कशी कळणार? मुंबईमध्ये समुद्र किनारा खूपच उथळ आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये तेलाचं वाहतूक करणाऱ्या बोटी येऊ शकत नाहीत. या बोटी म्हणजे टँकर जे भरलेले असतात ते पूर्ण कपॅसिटीने भरलेले टँकर मुंबई बंदरात येऊच शकत नाहीत. मग ते टँकर दुसरीकडे कुठेतरी अर्धे रिकामे केले जातात, कांडला असेल किंवा मँगलोर असेल किंवा विशाखापट्टणम असेल, आणि मग अर्धे भरले की वजन हलकं होतं, मग ते जहाज खोलवर बुडत नाही आणि मग ते मुंबई बंदरात येऊ शकतं. मुंबई बंदरातही ते समुद्रात दूर उभं करतात, तिकडनं पाईपलाईनच्या माध्यमातनं ते सगळं तेल आहे, क्रूड ऑइल आहे, ते बुचर आयलंडला, बुचर म्हणजे जवाहर द्वीपात आणलं जातं आणि तिकडनं जवाहर द्वीपातनं ते मुंबईमध्ये ज्या 2 रिफायनरीज आहेत चेंबूर भागात, तिकडे ते तेल शुद्ध केलं जातं आणि तिकडनं पश्चिम भागात देशाच्या पाठवलं जातं. मुंबईची गरज खूप आहे. जेव्हा बंदराची खोली नसते तेव्हा त्याचं ड्रेजिंग करावं लागतं, ती खोली तयार करावी लागते आणि त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणात खर्च होतो, पण हा खर्च करावा लागतो. वाढवण बंदराचं वैशिष्ट्य आहे की तिथे नैसर्गिक 20 मीटरची खोली आहे, म्हणजे ती ड्रेजिंग करून आणखीनही करता येते किंवा आणखीन भरतीच्या वेळेला, म्हणजे असं करतात की भरतीच्या वेळेला समुद्राची पातळी 4-5 मीटरची भरती असते, त्यामुळे मोठी जहाजं असतात ती भरतीच्या वेळेला आत आणतात आणि भरती चालू असतानाच ऑफलोड करून त्यातला काही ती जहाजं मागे नेली जातात, अशाही गोष्टी केल्या जातात. या सगळ्याची गरज सरल्यामुळे वाढवण बंदर देशातलं सर्वोत्तम बंदर होऊ शकतं. केरळमध्ये अदानींचं विझिंजिम जे पोर्ट आहे त्यालाही अशी खोली आहे, पण मुंबईच्या जवळ हे बंदर आहे, नाशिकच्या जवळ हे बंदर आहे, सुरतच्या जवळ बंदर आहे. तिन्ही शहरांपासून साधारणतः 150-160 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यामुळे या बंदराचं विशेष महत्त्व आहे, कारण हा सगळा भाग आहे हा देशाचा मागणी आणि पुरवठा याच्याशी सगळे गणित असतं. मुंद्रा पोर्ट पण महत्त्वाचं आहे, पण या भागातनं देशाच्या पश्चिम भागाला, उत्तर भागाला सगळीकडे वाहतूक सुलभपणे होऊ शकेल त्याच्यासाठी फ्रेट कॉरिडॉर बांधली जाते, जी वेगळी मालगाडीसाठी, मालवाहतुकीसाठी वेगळी रेल्वे लाईन. मुंबई दिल्ली हायवे 12 तासात मुंबई दिल्ली प्रवास होणार आहे, त्याला हे जोडलं जाणार आहे. समृद्धी महामार्गाला हे जोडलं जाणार आहे. म्हणजे सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा या बंदराच्या जवळ असणार आहेत. मग प्रश्न येतो की मग मासेमारांचं काय, इथे जे स्थानिक कोळी लोक होते, आदिवासी लोक होते, त्यांचं काय? त्या भाषणाचं उत्तर आज नरेंद्र मोदींनी दिलं आणि ते ऐकणं अतिशय महत्त्वाचं होतं. मी हा प्रवास करत असताना जे नाखवा आहेत त्यांना विचारलं की नेमकं हे म्हणजे या भागात मासेमारांना मासेमारी करता येते का? कारण मित्रांनो हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही मुंबईत आत शिरता आणि तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर तेलाची वाहतूक होते, नैसर्गिक वायूची वाहतूक होते, रसायनांची वाहतूक होते, आणि तेव्हा मच्छीमारांच्या बोटींच्या आतून कोणीतरी दहशतवादी आले, त्याच्यातनं ड्रोन हल्ले झाले, तर मग ही सुरक्षा कशी करणार? म्हणून त्यांनी सांगितलं की केवळ सुरक्षेच्या कारणातनं जे नदीचं मुख असतं, खाडीचं मुख असतं, त्या भागात मासेमारीला परवानगी नाकारली जाते. पण खाडीचं मुख, समुद्राला खाडी मिळते, तो खूप मोठा भाग असतो आणि तेव्हा तुम्हाला एक मोठा भाग तिथे मच्छीमारांना मासेमारी करायला मुकावं लागतं. ही गोष्ट आहे, पण फायदा काय आहे तो लक्षात घ्या. मच्छीमारांना एका क्षेत्रात मासेमारी करायला मुकावं लागणं, पण त्याच्यातनं त्यांना जी दुसरी क्षेत्र उपलब्ध होतात त्याची आज आकडेवारी नरेंद्र मोदी सरकारने दिली. 2014 साली भारतात जेवढी मासेमारीचं जे उत्पन्न होत होतं त्याच्या दुप्पट उत्पादन वजनाच्या बाबतीत आज अवघ्या 10 वर्षात दुप्पट झाले मासेमारी. झिंगे त्यांची जी निर्यात होती 2014 साली आणि 2024 साली झिंग्यांची निर्यात दुप्पट झालेली आहे. पूर्वी जेव्हा कोळी बांधव समुद्रात मासेमारी करायला जायचे तेव्हा त्यांचं कुटुंब टांगणीला लागायचं की वादळ आलं किंवा समुद्र खवळला, बोट बुडाली, काही झालं तर काय. आता या सगळ्या मच्छीमारांच्या बोटींवर ट्रान्सपॉन्डर्स बसवण्यात आलेले आहेत, येत आहेत. त्याच्यासाठी 360 कोटी रुपये सरकारने खर्च केलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्या बोटीचं नक्की लोकेशन, अनेकदा असं होतं की मच्छीमारी करता करता समुद्रात खूप पुढे जायचे आणि मग तिकडे सागरी चाचे असतील, गुजरातच्या साईडला पाकिस्तानच्या हद्दीत लोक मच्छीमार जातात. ते ट्रान्सपॉन्डर्स लावल्यामुळे बोटींचं नक्की लोकेशन आणि संकटात आणि मार्गदर्शन करताना त्यांना मदत करणं सरकारला शक्य आहे. त्याच्याबरोबर त्यांना किसान क्रेडिट कार्ड, कारण शेवटी मच्छीमार कोळी हेही शेतकरी आहेत. शेतकरी अन्नधान्याची शेती, धान्याची शेती करतो, तसे हे मत्स्यसंपदेची शेती करतात आणि त्यामुळे त्यांनाही किसान क्रेडिट कार्डचा फायदा करून देण्यात आलेला आहे. मच्छीमारांसाठी वेगळं मंत्रालय स्थापन करण्यात आलेलं आहे. तीच गोष्ट आदिवासींसाठी आहे, कारण हा पालघर जिल्हा आहे तो आदिवासी बहुल पालघर जिल्हा आहे आणि त्यामुळे काही झालं की मच्छीमारांच्या पोटावर पाय, आदिवासींच्या पोटावर काय. काँग्रेस सरकारने स्वातंत्र्यानंतर 70 वर्षात काही केलं नाही. आदिवासींना कधीतरी इंदिरा गांधी येऊन त्यांच्यात रिंगण करून नाचल्या की आदिवासींना वोट द्यायला मोकळे. आदिवासी जनजातीय मंत्रालयाची स्थापना ही वाजपेयी सरकारने, भाजपा सरकारने केली होती ही गोष्ट. आणि त्यामुळे आज नरेंद्र मोदींनी भाषणात सांगितलं की शिवाजी महाराजांनी समुद्रात फोर्ट, किल्ल्याला फोर्ट म्हणजे फोर्ट बांधले, त्या फोर्टचं महत्त्व त्यांनी जसं ओळखलं तसं पोर्टचं महत्त्व, कारण फोर्ट आणि पोर्ट हे एकमेकांना जोडून येतात. पोर्टच्या संरक्षणासाठी फोर्टची आवश्यकता आहे आणि फोर्ट नुसता बांधून उपयोग नाही. तो फोर्ट जर ज्याच्यासाठी बांधला ते पोर्ट नसेल, व्यापार तिथे होणार नसेल तर उपयोग काय? आणि हे वाढवण बंदर एवढं मोठं असणार आहे की देशभरात सगळ्या बंदरात मिळून जेवढे कंटेनर वर्षभरात येतात त्याच्याहून जास्त कंटेनर सगळ्या बंदरात देशातल्या, त्याच्यापेक्षा जास्त कंटेनर या एकट्या वाढवणमधनं जाणारे वर्षाचे 12 महिने इथलं हवामान चांगलं असतं आणि त्यामुळे 12 महिने इथे वाहतूक करणं शक्य होणार आहे. इथे काही वादळ वगैरे फारसं होत नाही आणि कनेक्टिव्हिटी जबरदस्त असल्यामुळे मी कधी गेलेलो होतो 8 वर्षापूर्वी बरोबर अदानी पोर्टला मुंद्राला गेलो होतो आणि तिकडे गेल्यावर असं आपण म्हणजे तेव्हाच्या काळात असं UAEला गेल्यासारखं, वाळवंटात दुबईला गेल्यासारखं, म्हणजे एक रिकामं वाळवंट आहे, सगळं रिकामं रिकामं, कारण तिथे पाण्याचा एक थेंब नाही आहे आणि त्यामुळे लोकांची वस्ती असायचं काही कारणच नाही. आणि या भागात अदानींनी काहीतरी 26,000 हेक्टर जागा तेव्हा केशुभाई पटेल मुख्यमंत्री असताना त्या सरकारच्या धोरणानुसार तेव्हा त्यांना मिळालेली होती. आणि जेव्हा तुम्ही मुंद्रा पोर्टला जाता तेव्हा तुम्हाला असं वाटतं अरे इथे भारताची दुसरी दुबई तर तयार होऊ नाही शकणार असं मला तेव्हा वाटलं. आता ती तशा प्रकारची तयार होते, पण ज्याला पोर्ट लेड डेव्हलपमेंट म्हणतात, म्हणजे बंदराच्या आजूबाजूलाच जर वेगवेगळे उद्योग तयार झाले, निर्यातक्षम उद्योग आहेत, जे हे रडके रडत असतात की हा उद्योग मुंबई बाहेर गेला, तो उद्योग मुंबई बाहेर गेला, ही जी पोर्ट लेड डेव्हलपमेंट आहे तिथे तुम्ही बंदराच्या परिसरातच निर्यातक्षम उद्योग, इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स, इलेक्ट्रिक व्हेकल्सचा उद्योग बंदराच्या बाजूला झाला. कारण जर सगळ्यात जास्त उत्पादन निर्यात होणार असेल तर ते बंदराच्या बाजूला स्थापन करणं बरं पडतं, बंदरापासून 500 किलोमीटर दूर करून त्याचा काही उपयोग नाही आहे. असे उद्योग वाढवणच्या परिसरात होऊ शकतात, हायटेक उद्योग येऊ शकतात, कृषी प्रक्रिया उद्योग येऊ शकतात आणि त्याच्यातनं सामान्य लोकांना जी मदत होते, ते शेतकरी आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन मिळेलच. त्याच्या पलीकडे जाऊन जर शेतकऱ्यांनी लँड पुलिंग केलं, आपल्या जमिनी थोड्याशा पैशाच्या आमिषापायी न विकता आणखीन 10 वर्षाचं नियोजन करून तिथे जर व्यवसाय सुरू केले, त्याच्यासाठी जर कर्ज घेऊन उद्योग सुरू केले आणि हे सगळे कर्ज मिळवण्याची व्यवस्था कशा प्रकारे जनधन योजना, मुद्रा योजनेच्या मार्फत सुरू झालेली आहे. त्यामुळे जे लोक नुसते गळा काढत राहतात मच्छीमार बांधवांच्या नावानी, कोळी बांधवांच्या नावानी, आदिवासी बांधवांच्या नावानी आणि प्रतिज्ञा करतात मी असेन तर इथे हे बंदर होऊन देणार नाही, त्यांनी मच्छीमारांसाठी, कोळ्यांसाठी, आदिवासींसाठी नेमकं काय केलंय हा प्रश्न त्यांना विचारायला हवा. वाढवण बंदरासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले आणि आजच्या भाषणात त्यांनी हा जो मुद्दा मांडला तो बंदराशी निगडीत नाहीये, पण चूक झाली तर आम्ही माफी मागणारे लोक आहेत. जे लोक स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवीर माफीवीर म्हणून करत असतात, ज्या लोकांनी सावरकरांच्या पंक्ती, सावरकरांची वचनं अंदमान एअरपोर्टच्या बाजूने उखडून टाकली, त्या लोकांना माफी मागायला लावली का? त्या लोकांना दिलगिरी व्यक्त तरी करायला लावली का? दादांत खोटं बोलतात पण माफी मागत नाहीत आणि तुम्ही त्यांच्या मांडीवर जाऊन बसता, तुम्ही त्यांच्यासमोर कुर्निसात करून येता.
मग हा तुमचा दुटप्पीपणा, दुतोंडीपणा महाराष्ट्राच्या लक्षात येणार नाही का? लाडकी बहीण योजनेचंही त्यांनी उदाहरण दिलं आणि कशा प्रकारे महाराष्ट्रात विमेन लेड डेव्हलपमेंट, त्यांनी सगळ्या मुख्य सचिवांपासून ते मेट्रो रेल्वे असेल किंवा मग वेगवेगळे सचिव असतील, कस्टम असतील, पोलीस महासंचालक असतील, सगळ्या महत्त्वाच्या पदांवर महाराष्ट्रात महिला कशा आहेत त्याचं उदाहरणही मोदींनी दिलं. त्यामुळे हा विचार आपल्याला करायचा आहे. महाराष्ट्राचं राजकारणाची जी गटारगंगा झालेली आहे, गटार झालेलं आहे, कुठला तरी मुद्दा घ्यायचा आणि मग हे आंदोलन करणार, ते सुषमा अंधारे आंदोलन करणार, ते सुषमा अंधारे मंत्री होणार आहेत, संजय राऊत मंत्री होणार आहेत. त्यांना कळतं बंदरं आणि हे कशी चालवली जातात, त्यांना काय कळतं ते आपल्याला कळतं. आणि त्यामुळे वाढवण बंदर त्याचा शुभारंभ झाला, त्याचा आनंद आहे, पण त्याबरोबरच मोदींच्या भाषणाचं तात्पर्यही शिकण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.